पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं, मात्र तरीही पाकिस्तान काही सुधारायचं नाव घेत नाही. जसं कुत्र्याचं शेपूट वाकडं असतं त्या पद्धतीनं पाकिस्तान अजूनही आपल्या हरकतींपासून काही धडा घेताना दिसत नाही, बाज येत नाही. आज आपण पुण्यातल्या काही तरुणांशी बोलणार आहोत ज्यांना या सगळ्या परिस्थितीबद्दल काय वाटतंय, पाकिस्तानच्या वागण्याबद्दल काय वाटतंय, भारतानं जी काय भूमिका घेतली त्याबद्दल काय वाटतंय हे जाणून घेणार आहोत. या ठिकाणी काही विद्यार्थी आहेत, काय वाटतं एकंदरीत पाकिस्तानच्या विरोधात भारताने जी भूमिका घेतली आणि पाकिस्तानच्या भूमिकेविषयी काय वाटतं?
पहलगामला 26 जण मृत्युमुखी पडले त्या टेरर अटॅकमध्ये. तर तिथं आपल्याला स्पष्ट समजलं की पाकिस्तानला कुठं ना कुठंतरी इंडियाच्या सेक्युलरिझमवरती हल्ला करायचा होता. आणि त्यानंतर असं लक्षात आलं की ते जे टेररिस्ट होते ज्यांनी तिथं हल्ला केला त्यांना आर्मीचं ट्रेनिंग दिलं गेलं होतं, मिलिटरी ट्रेनिंग दिलं होतं आणि मग त्यांनी तो हल्ला केला. मग ह्याच्यामध्ये असं समजतं की पाकिस्तानच ह्या सगळ्या आतंकवादी संघटनांना पुढाकार देते आणि त्यांना पाठिंबा देते, त्यांना फंडिंग प्रोव्हाइड करते. आणि एकंदरीतच पाकिस्तानची डिफेन्स मिनिस्टर जे आहेत त्यांची ह्याच्यावरती भूमिका अशी होती, त्यांचं ह्याच्यावरती असं स्टेटमेंट होतं की we are supporting this terrorist organization, we are supporting and funding them since three decades and we are doing this dirty work since 3 decades, असं त्यांचं स्टेटमेंट आलं. आणि आपण ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून सडेतोड त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे आणि अजूनही त्यांच्या बाजूनही ते अजूनही तसं करायचा प्रयत्न करतायत, हल्ले करायचे प्रयत्न करतायत. त्यांचा एकही नागरिक आपण मारलेला नाही आहे. आपण त्यांच्या एअर डिफेन्स सिस्टीमवरती हमला केला आहे. त्या ठिकाणी आपल्याला असं समजतं की भारताचं जिओ पॉलिटिकल अलायन्स जे आहे ते कुठं ना कुठं तरी स्ट्रॉंग होतं आहे. आणि ऑपरेशन सिंदूर हे इंडियन मिनिस्ट्रीच्या हिस्ट्रीमधलं सगळ्यात पॉवरफुल ऑपरेशन आहे. आणि कौतुकास्पद गोष्ट म्हणजे अशी आहे की हे ऑपरेशन भारतीय वुमेन नी लीड केलं आहे. We salute Wing Commander Vyomika Singh as well as Colonel Qureshi ma'am. आणि आमच्यासाठी कुठं ना कुठेतरी भारताच्या युवकांसाठी हे कौतुकास्पद आणि प्रेरणादायी गोष्ट आहे.
आपण जर बघितलं असेल पहलगाम हल्ल्यानंतर आपण एअर स्ट्राईक करून पाकिस्तानला धडा शिकवला, मात्र तरी पाकिस्तान काय सुधारताना दिसत नाही.
ते एक म्हण आहे मराठीमध्ये की कुत्र्याचं शेपूट नळीत जरी घातलं तरी ते वाकड्याचं वाकडंच राहतं. त्या पद्धतीची पाकिस्तानची नेहमी भूमिका आहे आणि ते आता कुठंतरी जगासमोर स्पष्ट झालेली आहे की पाकिस्तान कशा पद्धतीने आतंकवाद्यांना पाठीशी घालण्याचं काम करतंय. यापूर्वीसुद्धा त्यांच्या माध्यमातून वेगवेगळे हल्ले झाले, परंतु जेव्हा पहलगाममध्ये हल्ला झाला आणि भारतातल्या एकूण 28 नागरिकांचे आणि एक नेपाळीयन सिव्हिलियनचा मृत्यू झाला आणि भारतातल्या महिलांचं कुंकू पुसलं गेलं, तेव्हा भारत सरकारने आणि भारताच्या सर्व आर्मीच्या प्रमुखांनी ठरवलं की आता आपल्याला एक ऑपरेशन करायचं आणि त्याचं नाव सिंदूर दिलं. ज्या महिलांचं कुंकू पुसलं होतं त्या महिलांना एक आधार भेटला आणि त्याच्या माध्यमातून जे भारताने पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं हे खरंच कौतुकास्पद आहे. काही लोक ज्या सरकारकडे किंवा काही लोकांकडे बघण्याचा दृष्टिकोन धर्माच्या ह्याच्यातून होता, पण या सरकारने ज्या कुरेशी मॅमला एका पद्धतीने लीड करून दिलं त्याच्यावरून दिसतं की भारतात सर्व धर्म निरपेक्ष आहे आणि कुठल्याही पद्धतीचा काय म्हणतात तर थारा आतंकवाद्यांना दिला जात नाही आणि त्यांना जशास तसं उत्तर देण्याचं काम भारताने केलं, त्याबद्दल सर्व आर्मीचं आभार मानतो आणि अभिनंदनसुद्धा करतो.
काल ज्या पद्धतीनं भारतानं पुन्हा एकदा पाकिस्तानला प्रत्युत्तर दिलं, त्यांनी जे काही कारवाया केल्या त्याला आपण जोरदार प्रत्युत्तर दिलं, त्याबद्दल काय वाटतं?
पाकिस्ताननी काल जो भारताच्या काही सिटींवर हमला केला, ज्यात बठिंडा, अमृतसर, जम्मू काश्मीर, श्रीनगर वगैरे जे आहेत, हे खूप लाज्यास्पद आहे की ज्या पद्धतीने भारताने कोणत्याही त्यांच्या सिव्हिलियनला अटॅक केला नव्हता, बट त्यांनी टार्गेट करून सिव्हिलियन्सला व आर्मी हेडक्वार्टर व काल जम्मू एअरबेसला जे त्यांनी टार्गेट बनवलं आहे ते खूप लाज्यास्पद आहे. व जे म्हणतात की कितीही तुम्ही त्याला करा, त्याच्या मागे जी पाकिस्तानी आर्मी त्याला सपोर्ट करते आहे, तर तो कालचा जो हल्ला होता तो आतंकवाद्यांचा आणि पाकिस्तानी आर्मीचा हा प्रायोजित हल्ला होता, ज्याला भारताने खूप चांगलं उत्तर दिलं आहे. व अशा गोष्टी आपल्याच्यात दिसल्या की भारतात ज्या मिसाईल त्यांच्याकडनं आल्या ती सगळ्या मिसाईल भारताने इंटरसेप्ट केल्या व ही आपल्याला दाखवते की भारताची सैन्यशक्ती व एअर डिफेन्स हा किती सॉलिड आहे.
पण याच्यामध्ये राजनैतिक इच्छाशक्ती देखील खूप महत्त्वाचा रोल प्ले करत असते. एकंदरीत पंतप्रधान मोदींचं नेतृत्व असू द्या किंवा राष्ट्रपती आता द्रौपदी मुर्मू आहेत, त्यांनी ज्या पद्धतीनं जो पहलगाममध्ये हल्ला झाला त्याला ज्या पद्धतीनं सिरियसली घेतलं आणि एकंदरीत सर्वच प्लॅटफॉर्मवरती मीडिया आर्मीला, सैन्याला मोकळीक दिली, जे काही करायचं ते करण्यासाठी स्वतंत्रता दिली, त्याचा किती मोठा हा परिणाम दिसतोय?
नक्कीच देशाचं नेतृत्व हे सक्षम असल्यानंतर तो देश अतिशय महत्त्वाचा असतो. अलेक्झांडरचा एक कोट मला अतिशय महत्त्वाचा वाटतो की मला काय म्हणतात, मला सिंहापासून सिंहाने नेतृत्व केलेल्या शेळ्यांच्या फौजीची भीती नाही, पण मला एका शेळीनं नेतृत्व केलेल्या सिंहांच्या फौजीची भीती आहे. अशाच पद्धतीनं भारताचं जे नेतृत्व आहे अतिशय सक्षम आणि प्रबळ आहे. द्रौपदी मुर्मू एक महिला राष्ट्रपती असूनसुद्धा त्यांनी भारतीय सेनेला खुली छूट दिलेली आहे. मोदीजींनी भारतीय सैन्याला त्यांचे हात मोकळे सोडून जी काही कारवाई करायची आहे ते तुम्ही करा, आम्ही जागतिक पातळीवर वर्ल्ड प्रेशर आम्ही क्रिएट करू. भारताचे जे परराष्ट्र मंत्री आहेत त्यांची कूटनीती या सर्व याच्यामध्ये एस जयशंकर यांची कूटनीती अतिशय महत्त्वाची ठरत आहे. भारताचे सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांचीसुद्धा सुरक्षाविषयीचे मार्गदर्शन भारताला वेळोवेळी लाभत आहेत आणि या सर्व राजनैतिक पार्श्वभूमीवर भारत एकत्रितरित्या आणि चहू बाजूंनी पाकिस्तानला घेरत आहे. पाकिस्तानमध्ये माजलेली अराजकता ही पाकिस्तानच्या नवोदयाची सीडी आहे आणि पाकिस्तानमधला पाकिस्तानापासून मुक्त करण्यासाठी मोदीजींनी इंटरनॅशनल प्रेशर पाकिस्तानच्या त्या आतंकवादावर आणि दहशतवादावर क्रिएट केलेले आपल्याला दिसत आहे.
जे पाकिस्तानचे प्रधानमंत्री भारताला अण्वस्त्राच्या धमक्या द्यायच्या, भीती घालायचे, बाबरीची पहिली वीट आमचा सैनिक लावेल असं ते म्हणायचे, पण आज तेच त्यांच्यावर डंपर खाली आणि लपण्याची वेळ आलेली आहे. हे भारतीय सैन्याची ताकद आहे आणि हे भारतीय तिन्ही वायुदल, नौदल आणि भूदलाची ही ताकद आहे. आणि याचं नेतृत्व करणाऱ्या महामहिम राष्ट्रपतींचं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि मोदीजींच्या आंतरराष्ट्रीय राजनैतिक कूटनीतीचं प्रतिनिधित्वाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
पाकिस्तानने आपल्यावरती हल्ला केला, त्याला आपण प्रतिहल्ला करून उत्तर दिलं, मात्र काही केलं तरी पाकिस्तान काय सुधारत नाही. तुला काय वाटतं, काय करायला पाहिजे नेमकं?
पाकिस्तानचं हे वर्षापूर्वीपासूनचं रडगाणं आहे की ज्यांना वेळोवेळी भारताकडनं मात मिळून पण त्यांचं डोकं ठिकाणावरती येत नाही. ह्याचा फक्त एकच पर्याय आहे की पाकिस्तानमध्ये ज्या गोष्टीसाठी ते सारखं लढत आलेले आहेत आणि त्याला आपलं मानत आलेले आहेत, पण त्यांच्या ते नसून POK, Pakistan occupied Kashmir, ते भारताने आपल्याकडे घेतलं पाहिजे. ते घेतल्यानंतर पाकिस्तानला एक धडा मिळेल की ह्याच्या पुढे त्यांच्याकडे अशी कुठलीही गोष्ट नाही आहे की बाबा ती त्यांची आहे, ती भारताने दिलेली आहे त्यांच्यावरती. जेव्हा ते स्वतंत्र झाले त्यावर त्यांच्याकडे एक रुपयाची कवडी नव्हती, तेव्हा पण भारताने त्यांच्यावरती उपकार करून 75 CR एवढी अमाऊंट त्यांना दिली, तरीही देखील त्यांना कळत नाही की अजूनही ते भारताच्या उपकारावरती एवढ्या वर्ष चालत आलेले आहेत. आणि भारत सोडला तरी बाकीच्यांच्या पैसे आताही आपण बघतोय पाकिस्तान सगळ्या देशांकडे भीक मागतीये, USकडे भीक मागतीये, चायनाकडे भीक मागतीये, सगळ्या इस्लामिक कंट्रीजकडे भीक मागतीये, पण त्या त्या कंट्रीज पण त्यांना काही भीक देत नाहीये. तर याने एक कळतंय की पाकिस्तानचा जो मनसुबा आहे तो कुठेतरी सगळ्या देशाला कळालेला आहे, सगळ्या जगाला कळालेला आहे की हे भीक मागून टेररिस्ट फंडिंग करतात. आणि आपण बघतोय की एका जागी पाकिस्तान तिकडे हमला करते आणि दुसऱ्या जागी त्यांचे टेररिस्ट ऑर्गनायझेशन तिकडे हमला करतायत. म्हणजे एका एका ह्याच्याने आपण बघतोय की पाकिस्तान आणि टेररिस्ट ऑर्गनायझेशन कॉर्डिनेटली वर्क करतायत आणि भारत पण त्याला एक चांगला प्रत्युत्तर देते. आपण भारताने आपण बघितलंय सगळ्या ज्या मिसाईल्स त्यांनी तिकडनं टाकल्या होत्या, पोकळ धमक्या दिल्या होत्या, त्या पोकळ धमक्यांसारख्याच त्यांच्या पोकळ मिसाईल आपण उडून लावलेल्या आहेत आणि त्यांची एकही मिसाईल आपल्या तळपर्यंत पोचली नाही. जर पोचली असेल ती तुटलेली फुटलेली या स्थितीत पोचलेली आहे. तर पाकिस्तानचं अस्तित्व खूप धोक्यात आहे, त्यांना हे कळायला पाहिजे. जर त्यांनी पुढे भारताकडे चालवण्याची जर परत प्रयत्न केला तर पाकिस्तान संपून जाईल. हा इशारा भारतीय सगळे नागरिक, विद्यार्थी आणि भारतीय सेना त्यांना वारंवार देत आहे.
तुला काय वाटतं या सगळ्या एकंदरीत घडामोडींबद्दल?
आत्ता जो वॉर चालू आहे, इंडिया पाक वॉर, तर तो एका प्रकारे चांगल्याच ह्यानी चालला आहे. माझं म्हणणं आहे की पाकिस्तान हा देशच नष्ट झाला पाहिजे, कारण का तो देश नसून टेररिस्ट कंट्रीज झालेली आहे. ते म्हणतात आमच्या सिव्हिलियन्सवर अटॅक केला, पण आपण टेररिस्ट कॅम्प्सवर अटॅक केला होता. तर मी असं म्हणेन की 2025 हे शेवटचं वर्ष असेल पाकिस्तानचं आणि 26 पासून पाकिस्तान हे अखंड भारताचा एक हिस्सा असेल.
तुला काय वाटतं, पाकिस्तानला संपवायलाच पाहिजे, देशाच्या जगाच्या नकाशावरूनच हटवायला पाहिजे?
कसं आहे, पाकिस्तान एक रेबीज झालेल्या कुत्र्यासारखं आहे. त्याला तुम्ही आज दगड मारा, ते तुम्हाला चावायला आलेला लांब जाईल, परंतु उद्या तो परत आपल्याला चावायला येईल. त्याच्यामुळे रेबीज झालेल्या कुत्र्याचा एकच उपाय असतो की त्या कुत्र्याला संपवून टाकायचं. आज आपण बघतोय की ज्या पद्धतीने हे एकंदर युद्ध किंवा जी काही आत्ताची सगळी गोष्टी चालू आहेत, याच्यामधनं एक गोष्ट तर नक्की आहे की या पूर्ण प्रकरणाचा जो काही निष्कर्ष असणार आहे, हा निष्कर्ष खूप छान असणार आहे. म्हणजे मी एवढंच सांगू शकतो की conclusion is going to be fantastic.
Okay sir, तुला काय बोलायचं?
महिलांचा रोल.
हा, बोल बोल.
हां, विचार.
काय एकंदरीत रोल आहे यामध्ये महिलांचा? अगदी आपल्या राष्ट्रपती पण महिला आहेत. त्यानंतर ज्या पद्धतीनं व्योमिका सिंग आणि सोफिया कुरेशी यांनी या सगळ्यांना लीड केलंय, काय वाटतं तुला?
आपण बघू शकतो, ज्यावेळेस पहलगाममध्ये तो भ्याड हल्ला झाला, तर तिथे जेव्हा आपल्या महिला, भारतीय महिलांदेखत त्यांच्या पतींना गोळी घालून मारलं गेलं, तर तिथे त्यांना त्यांचं कुंकू पुसावं लागलं. मग ह्याला प्रत्युत्तर देत भारताने जेव्हा 6 व 7 मेला ऑपरेशन सिंदूर पाकिस्तानमध्ये घडवून आणलं, तर तिथं त्या ऑपरेशन सिंदूरचं नेतृत्व हे दोन भारतीय महिलांनी केलं. तर मला कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांचा खरोखर सार्थ अभिमान वाटतो आणि मला असं वाटतं की त्या खरोखर एक महिला सशक्तीकरण आणि नारी शक्तीचं एक मूर्तिमंत उदाहरण आहेत. आणि जेव्हा पण कधी राष्ट्रहिताचा प्रश्न येईल, त्यावेळेस भारतीय महिला म्हणून आम्ही पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन लढण्याची क्षमता ठेवतो.
तर आणखी काही प्रतिक्रिया पाहूयात, बघूयात काय म्हणणे आहे. तुला काय वाटतं या सगळ्याबद्दल?
हे जे सगळे यांनी राबवलेलं आहे, आपण ऑपरेशन सिंदूर हे याच्यासाठी राबवतोय जेणेकरून जे पाकिस्तानी आपल्यावरती टेररिस्ट अटॅक केला त्याचं प्रत्युत्तर म्हणून. त्याचप्रकारे ह्याचं प्रत्युत्तर त्यांच्यासाठी खूप धोकादायक ठरतंय असे या सगळ्या या 4 दिवसातनं दिसण्यात येत आहे. तरीसुद्धा त्यांचं असं म्हणणं आहे की आपण जो त्यांच्यावरती अटॅक केला आहे तो त्यांच्या सिव्हिलियन्सवरती केला आहे, पण त्यांच्या सिव्हिलियन्सवरती न करता आपण जे टेररिस्ट प्लेसेस होते त्याच्यावरती तो अटॅक केलेला आहे. सो आता पुढच्या पुढच्या सुद्धा 4 दिवसात दिसून येईल की इंडिया किती स्ट्रॉंग आहे आणि पाकिस्तान किती वीक आहे.
तर आपण पाहिलं की तरुणांमध्ये एक प्रकारचा जे उत्साह आहे, एक प्रकारचा एक तरतरी आलेली आहे तरुणांना आणि त्यांना असं वाटतं की भारत जे काही पावलं उचलतोय तो एकदम एकदम बरोबर आहे आणि पाकिस्तानला कुठेतरी जगाच्या नकाशावरून मिटवा अशी जोरदार मागणी या ठिकाणी होताना दिसते. तर इथंच थांबूयात. धन्यवाद.